यानंतर बातमी आहे ठाकरे बंधूंच्या नाशिकमधल्या शक्ती प्रदर्शनाची. गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्यात भेटीगाठी वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे आगामी बीएमसी निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांना वेग आलाय. अशातच नाशकात शिवसेना ठाकरे पक्ष आणि मनसेनं संयुक्त आक्रोश मोर्चा काढलेला आहे. बघूयात एक Special Report.
हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकरेंच्याच मागे जाईल.
या ठिकाणी मोर्चा काढला तर अख्खं नाशिक नाशिक शहर दणाणून गेलं. ठाकरे ब्रँड संपणाऱ्यांना हा इशारा आहे.
ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून राज्याच्या राजकारणात विविध चर्चा सुरू आहे. मुंबईत ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढल्यात, मात्र या भेटीनंतर नाशकात ट्रेलर बघायला मिळाला. पहिल्यांदाच नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे पक्ष आणि मनसेनं संयुक्त जनआक्रोश मोर्चा काढला. नाशिक मनपामधल्या गैरव्यवहारासह विविध मुद्द्यांवरून मनसे शिवसेना ठाकरे पक्षानं एकत्रित येत मोर्चा काढलाय. मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि नाशिककर सहभागी झाले. तसंच शिवसेना ठाकरे पक्षाकडून Sanjay Raut तर मनसेकडून Bala nandgaonkar आणि संदीप देशपांडे या मोर्चात सहभागी झाले होते. पुढच्या काळात सुद्धा शिवसेना आणि मनसेचे संयुक्त कार्यक्रम होणार असल्याचं राऊतांनी म्हटलं. इतकंच नाही तर नाशकात सुद्धा नेपाळसारखी स्थिती झाल्याचं राऊत यांनी म्हटलंय.
यापुढे नाशिकमधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार. नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार. आता काय व्हायचं राहिलंय? दोन भाऊ एकत्र आले. हा तुमची समस्या मी आज ऐकणार आहे. दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकरेंच्याच मागे जाईल, हा सुद्धा नाशिकनं संदेश दिलेला आहे. आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेलेत, मुंबई पोलीस आयुक्ताला, माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. का? त्यांचं म्हणणं आहे, मी म्हणालोय महाराष्ट्राचा नेपाळ होईल. अरे झालेलाच आहे. नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरले? त्याचं कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थाचा प्रचंड व्यापार, तरुण मुलं नशेच्या आहारी गेली जे नाशिकमध्ये दिसत आहे, महिलांवर अत्याचार. या नाशिकसह महाराष्ट्रात यापेक्षा जर वेगळं काय घडलं नसेल तर नेपाळच्या तरुणांनी जो इशारा दिलाय तो आपण लक्षात घेतला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
नाशिकमधल्या सद्यस्थितीवरून राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधलाय. नाशकात शेतकरी आत्महत्या वाढल्यात, लोकांना प्यायला पाणी नाहीये, भ्रष्टाचार वाढलाय, इतरही अनेक समस्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांसमोर नाशिकचा दौरा करावा आणि परिस्थिती समजून घ्यावी असं राऊतांनी म्हटलंय. यावर भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी राऊतांना प्रत्युत्तर दिलंय. आम्ही नाशिकचं पालकत्व स्वीकारल्याचं बन यांनी म्हटलंय.
गुन्हेगारी वाढली, पाण्याचा प्रश्न आहे, नागरी सुविधांचा प्रश्न आहे, ड्रग्ज हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे नाशिकमध्ये. काय करताय गृह खातं, काय करताय? राज्याचे मुख्यमंत्री असलेले devendra fadnavis यांनी विकासासाठी नाशिक शहर दत्तक घेतलेलं आणि आपल्या या दत्तक शहराची अवस्था त्यांनी एकदा वेश पालटून रात्री यावं आणि पाहावं आणि त्यांना सत्य खरोखर जाणून घ्यायचं असेल नाशिकचं तर त्यांनी त्यांच्या लोकांबरोबर फिरू नये, नाशिकमधल्या विरोधी पक्षाच्या चार प्रमुख लोकांबरोबर फिरावं आणि मग त्यांनी निर्णय घ्यावा नाशिकचं काय झालं.
ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याचा तुम्हाला अधिकार नाही. या ड्रग्सच्या विरोधात कारवाई करण्याची भूमिका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांनी सातत्यानं घेतली आहे. ड्रग्सच्या विरोधात आम्ही सातत्याने मोहीम उघडली आहे आणि मोहीम उघडून अशा पद्धतीनं कोणी ड्रग्सचे व्यवहार करत असतील तर त्यांना शिक्षा देण्याचं काम हे केंद्रीय गृह मंत्रालय आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री देवाभाऊ अतिशय समर्थपणे करतायत. परंतु तुम्ही जर का नाशिकला बदनाम करणार असाल, नाशिक सारख्या पवित्र शहराचा अपमान करणार असाल तर येणाऱ्या नाशिकच्या महापालिका निवडणुकीत नाशिककर जनता तुम्हाला जशास तसं उत्तर देईल.
मनसे नेते Bala nandgaonkar यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. दत्तक घेतलेल्या शहराची अवस्था अत्यंत वाईट असल्याचं नांदगावकर यांनी म्हटलंय. दोन्ही ठाकरेंचे नेते आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर काय होतं हे नाशिकमधल्या मोर्चानं दाखवून दिल्याचं यावेळी Bala nandgaonkar यांनी म्हटलं. तसंच ठाकरे ब्रँड संपवण्याची भाषा करणाऱ्यांना नांदगावकर यांनी इशारा दिलाय.
ज्या नाशिकला दत्तक घेतलं होतं त्या नाशिकला काय मिळालं? खड्डे खड्डे मिळाले. कायदा सुव्यवस्था रसातळाला गेले. एमडी सारखे ड्रग्स कॉलेजच्या आजूबाजूला टपरी टपरीवर मिळायला लागले. दिले काय ते सांगा. या ठिकाणी आदिवासीची ती मुलं मोर्चाला कित्येक दिवस बसलेत. अरे दिलत काय ते सांगा. केंद्रात तुमचं सरकार, दिल- गल्लीत तुमचं सरकार, आणि म्हणून या नाशिककरांनी तुमच्यावरती विश्वास टाकला की काहीतरी आमचं होईल. पण उत्तम प्रकारचे असणारे प्रकल्प बंद केलेत आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे, तुम्ही आता जागे व्हा. अरे ये तो सिर्फ आंधी है, ये तो सिर्फ आंधी है, तूफान आना बाकी है. अब तो सिर्फ झांकी है, बहुत कुछ बाकी है. दोन बांधवांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला तर अख्खं नाशिक नाशिक शहर दणाणून गेलं. ठाकरे ब्रँड संपणाऱ्यांना हा इशारा आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झालात, त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाहीत.
नाशिकमधल्या जनाक्रोश मोर्चाच्या निमित्तानं शिवसेना ठाकरे पक्ष आणि मनसेचे कार्यकर्ते नेते एकत्र आले. ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून त्यांच्या राजकीय युतीची जोरदार चर्चा सुरू झाली. त्यातच राज आणि uddhav thackeray जवळचे सहकारी नाशिकच्या मैदानात एकत्र उतरले. त्यामुळे येत्या काळात युतीच्या चर्चांना वेग येणार हे निश्चित. योगेश खरे, झी चोवीस तास, नाशिक.